हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आणि आत्ताच आम्ही दवाखान्यातून जाऊन आलोय. तर प्रिशाचा दात एवढा प्रचंड दुखायला लागला की त्याचं नावच ते लय रडायला लागले. आता मध्ये ट्रीटमेंट केली होती आणि मग हे केलं तरी दुखायला लागलं, सिमेंट बसवलं. तर म्हटलं ती लय रडायला लागली, त्या का सगळं काम धंदे सोडून आम्ही तसंच गेलो. काय जेवलो वगैरे नाही, स्वयंपाक नाही केला. लय दुखायला लागला, लय लय असे माझे मम्मा लय दुखायला लागला, मम्मा लय दुखायला लागला. मग तसंच गेलो, साडेसात सात पावणे आठला गेलो. तर भाजीला नव्हतं आणलं, तवर काय नव्हतं आणलं. मग गेलो दवाखान्यात गेलो, तिथं मरणा मातीची गर्दी. आणि मग थोड्या वेळ बसलो. नंबर कसं दवाखान्यात एका पेशंटला पंधरा वीस मिनिटं तरी लागते. मग तिथं अर्धा पाऊण तास बसलो. मग कवाची कवा तिचा नंबर आला. मग तिचे दात दाखवले. मग सिमेंट निघलं होतं, त्याच्यामध्ये ते दुखत होतं. मग ते बसवले. आता परत पाच दिवसांनी बोलवले, तर आता पाच दिवसांनी जावं लागेल, आहे का नाही बा?
हम्म. अरे लय दुखत होतं. जेव्हा मी जेव्हा मी खेळत होतो ना, मला ताण लागली. ती माझ्या पाठी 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 येत होती. काय म्हटलं की अशी ठणक लागली, अशी एकदम असं बोलत होती, दात दुखतोय, दात दुखतोय, दात दुखतोय.
असं झालं. मग दिवसभर जशी ती दातदुखीचं झाले टेन्शन, तर रोज झोपताना त्रास, रोज म्हणायचे दात घासा माझे, दात घासा. मी झोपायला लागले की लगेच माझे मम्मा माझे दात घासले, दुखायला लागले. आणि अशी आणि अशी माझी लय दुखतोय मम्मा, लय दुखतोय.
रात्रीची बोलती ते.
तर जाऊ द्या, जाऊ दाखवून आलो. मग गेलो. आणि आता सध्या एवढी परिस्थिती एवढी डेंजर चालली. आता एक एक रुपयाची किंमत कळायला लागली. आता ना हे पण माझं जाणार आहे आता उद्या, हे पण जाणार आहे. आता काही करू शकत नाही, इलाज नाही राहिला. तो प्रांजल, तो बॉल उचल पाहिला बाथरूम मध्ये लगेच जाईन, नाही का टॉयलेट त्या याच्यात जाईन. घे पायाने इकडं. अशी बॉल तिथं बाथरूमच्या इथे ठेवते. ते काय करतात, बॉल खेळतात पुरी आणि नेमकं तो बाथरूमच्या टॉयलेट बाथरूमच्या दरवाजाच्या इथे जातो. चुकून लाथाने गेला आणि गेला म्हणजे कसं काढायचं बरं, किती प्रॉब्लेम होती. बॉल बॉल खेळायची सवय लागलेली. मग जाऊ दे आता. कसं आहे, आपलं घर घेणं हे सोन्या सोन्यासारखंच आहे एक प्रकारे. म्हणजे घर घेणं सोनं तरी आपल्याला सध्या तरी काय नाही, सोनं कशाला उपयोगी असते. तर सो घर म्हणजे एक सोनंच आहे आपलं, मोठं डायमंड आहे. सोनं नाही म्हणते, हिरा आहे. घर म्हणजे हिरा आहे. बघू. आणि कसं आहे, यांनी वचन दिले मला की माझे पैसे आले की तुझं पहिलं ते सोनं सोडवणार आहे.
हंड्रेड पर्सेंट गिराय.
यांचे पैसे भेटले ना तर यांचे पैसे भेटले असते ना कुणाचीच काही गरज नसती. पण आयन वेळेस कसं असते, का दात दुखला ना आईस्क्रीम खाल्ली, जा तोंड धुणे पप्पांपत पुढं जाऊ अशी करी ती.
पप्पा, पप्पा, हेअरफोन.
आणि तो करत बसती कवर पण.
तर चला आता चालू आणि ना थोडंसं हे तर आज शनिवार उशिरा चालते.
जा तोंडू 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 तोंडू.
आणि मग हे झालं, ते सहाला जेवण केलं त्यांनी, तेच ते बँकेचे फोन, फोनवर फोन, ही प्रोसेस करा ती प्रोसेस करा. मग त्यांना जेवण तरी कुठे जाते. मग जेवले कुठं सहाचे सहा वाजता. आणि म्हटलं मला काही भूकच नाही म्हटलं अजिबात. मग आम्हाला उशीर झाला दवाखान्यात, का आत्ता वाजले दहा आणि या दहा वाजता आलो, म्हणजे साडेनऊ वाजता आम्ही आलो दवाखान्यात. पण म्हटलं घरी जाऊन आता काही स्वयंपाक करायचा आहे. मग व्हेज राईस खाल्ला फक्त, हाफच घेतला होता, लय फुल नाही, कारण मी पण त्यांच्यासोबत जेवले होते म्हणून मला लय भूक नव्हती. तर चला आलो आत्ताच, दाताचं केलं. तर मग असे मी व्हिडिओ पोस्ट केले. आता मिनी ब्लॉग वगैरे रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहणार आहे सध्या तरी आपल्याला. आणि मी म्हटलं माझी लग्नाची स्टोरी सांगू का, तर बरेच जणांची कमेंट होती हो ताई सांग. म्हणजे मी हे टाकलेलं ओटचं ठेवलेलं, स-, सगळ्यात जास्त ओट आले हो सांग म्हणून. तर उद्यापासून माझी लग्नाची स्टोरी मी तुम्हाला उद्यापासून सांगायला चालू करणार आहे. तर आमचं लग्न कसं जमलं, कसं काय काय झालं, किती गोंधळ झाला होता, हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये पार्ट वनपासून मी चालू करणार आहे. ते व्हिडिओ जा आता तुम्ही जावा तिकडे पप्पाकडे जा.
नाही.
तोंड नाही धुतलं तू पप्पांनी, ओ तोंड नाही धुतलं हिचं. हा धुवा ना, बघा ना किती चिकट झाले.
किती चिकट झालंय.
काय म्हटले? जा
टॉवेल टॉवेल नाही.
बघा. तर इकडं प्रचंड पाऊस चाललाय मुंबईला. तर बसल्या
बरं झालं आम्ही पावसाच्या आधी आलो घरी.
हा. तर मग आता काही काम नाही मला, बसलोय दहाला, काही झोप यायची नाही. लादी बंदी पुसून सर्व काम केलं, तर भांडे नाहीत काय नाही, तर निवांत बसले आता.
जा ना तोंडू.
आता स्वयंपाक काय नाही, म्हटलं व्हिडिओ तरी पोस्ट करावा.
नाही.
असं असते, संकट आले ना लगेच सोबतच सगळे संकट येते. दाताचं आलं नंतर मग आता हे असं व्हायला लागले.
दे मला.
संकट सांगून नाहीत लगेच सगळं बासले दाढीचे ते घेऊन
पुसू का? दे दे मला, दे दे दे
असा धिंगाणा कालवा चालू असतोय. मग
पुस पुसू दे, थोडा हलका पुसू दे.
लय अवघड प्रचंड प्रमाणात चाललंय. चाल मी चालली बेडमध्ये बसायला. यांचं काय ना काय चालूच असते, बडबड बडबड बड. अयो देवा रामकृष्ण हरी, लय डेंजर झालं लय. आता ह्यांचं थोडंसं हे झालं हो, नाही जर काहीच नसतं मग सगळं ओके मध्ये असतं.
पैसे येण्याचा मार्ग पण नाही ना राहिला आता. जे होतं ते सगळं गेलं असं झालं. असो, त्यांचे पैसे भेटले ना खरंच मग तर लयच भारी काम होऊन जाईल. आणि मला बघा चेहऱ्यावर मी क्लिअर झालाय का माझा चेहरा, पिंपल्स बघा सगळे गेले त्या फेस वॉशने आणि फेअर पण दिसायला लागले जरा. तर चला बाय बाय, आता झोपतो आम्ही, उशीर झालाय लई. आणि मग असं चाललेलं आहे घराचं. उद्या आता आम्ही साईडवर जाणार आहे, तर मग तुम्हाला दाखवून रूम कशी काय कशी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून सगळं दाखवून, कारण आता सध्या बांधकाम बघणं खूप गरजेचं आहे.
मम्मा, पण सगळे झाले, कलर झाले, गेट लागले, दरवाजा बस बसवलाय, खिडक्या बसवली, अजून काय?
अगं बाई, पण आता राहायला कधी जायचंय?
गॅलरी.
हा गेले ग्रिल बसवायचे तिकडे जाऊन, लय काम आहेत आता. आता बघूया, आता लय अवघड म्हणजे कसं चाललंय आता, उद्या बघू. कारण अवघड म्हणजे काय होईल सांगू का तुम्हाला, आता असं होईल तुमचंच चाललंय खिडकीत नुसतं नुसतं बघायचं आहे का नाही, असं बघायचं खिडकीतून मग.
कुठलं कुठलं? नाही नाही, ते नाही रे, बोलू नको पाहिजे.
आणि मग कसं होईल सांगू का, अं, हे अं, हप्ता आणि हे, त्याच्यामुळं हप्ता पडायच्या आता आपण तिकडे राहायला गेलो ना, ही माझी इच्छा आहे, बाकी काय नाही. नाहीतर आपला हप्ता आणि भाडं आपल्याला म्हणजे डोक्याच्या वरतूनच जाईल. आणि ह्यांना काय वाटते मी व्हिडिओत काही सांगूच नाही असं वाटायला लागले. पण तुम्हाला म्हणजे तुम्हाला पण यातून काहीतरी अनुभव शिकता येईल. म्हणजे ना असं ऐनवेळेस आपल्याला मदतीला कोण नाही धावून येत, आपल्यालाच आपल्या अडचणी सोडवायला लागतात, हे महत्त्वाचं आहे. आपले जे दोन पैसे सेविंग आहे तीच आपल्याला उपयोगी पडते. तर खरंच ह्या व्हिडिओच्या आपण प्रत्येकजण प्रत्येक दुःखातून जात असतोय आणि ऐनवेळेस आपल्याला कोणी नाही मदत करत, हे महत्त्वाचं आहे खूप सारं. यातूनच आपण पुढं शिकून पुढं जातो. तर अशी वेळ तर अजून नाही आली कुणाला एकदमच डेंजर हात पसरायचे, कारण यूट्यूबच्या ह्याच्यातून आपण काही दोन पैसे ते होते ते आपण केलेच होते.
Mummy
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
bye bye.
उद्याचा व्हिडिओ पण छान असेल. तर
Bye bye
काय कुणाला येडी बोलली?
म्याव.
म्यावला बोलली होय, बरं बरं चालतंय.
होय होय.
शावण्या मला येडी म्हणते कधी कधी, आणि मी बोलले ना मी येडी का नाही, मग ती माऊला बोलली मी अशी करते.
आणि माझ्याकडे बी बघून बोलते की ती ती बोलते की मी भिंतीला मी भिंतीला वर मी भिंतीला पागल बोलते.
चला चला बाय बाय.